आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
फेकून दिला तर सकाळी आले.
अहो त्या फेकून दिल्या म्हणजे काय गातमध्ये आणलं काय तुम्ही दारू?
अरे फे आता फेकून फेकून दिला, मीच दिलात ना आता.
अरे धड धड तुम्ही बाटली कुठे फेकली दाखवू का तुम्हाला मी? ह्याच्यात काय दारू मग?
अरे एक बाद काय कुठं फेकून दे, त्याच्यात कुठून द्यावा होतून तिथं बाहेर.
अहो ह्याच्यात दारू कसं काय? ती फेकून दिली मान्य तुमच्या आम्हाला.
ही पण फेक, ही बी फेकूनच द्यायची ना.
कुठं इथं आज शाळेत आणून काय?
ही बी ही बी फेकून द्यायची.
अहो सर आमच्या देखत होत तुम्ही तिथं आता
अरे नाही रे दादा, अरे अरे नाही रे दादा, इकून फेकून द्यायची. इकून ती का इकून ती काकू वरडती, इकून ती काकू वरडती, ही पाचची काकू.
कुठे फेकून दिली तुम्ही? हा कोणची का ओरडते? अहो तिकडे फेकून देण्याचे मान्य हो तुमच्यावालं.
अरे नाही ना, तिकडं नाही.
हे काय सांगा मला तुम्ही. बघ ह्याच्यात काय कुठं सापडले मग?
अरे होय ना, ही मला सापडलेली ना मग इथं ही शाळात नाही ना मग बाटली दिली फेकून, म्हणलं हिला भरून देऊ फेकून तिकडे मोतर लगवेला गे.
सापडलेली बाटली तुम्ही शाळेत कसं काय आणली? काय फेकून काय द्यायची?
तुम्ही बसले लगवेला जाताना म्हणलं द्यायचे फेकून तिकडं.
कुठं मग लघवीला बाहेर ठेवायची आणि शाळेत काय आणायची तुम्ही?
अरे बाबा मलाच लगवेला जायचं होतं, तपासून घेऊ तपा लिहून घे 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 घे.
शाळेत आणली कशाला तुम्ही ती? हा घ्या इकडे, ते तो पण घ्या इकडे. तुम्ही खाली वरतू नका.
हा काय होत नाही देत.
हा
हा घे.
तुम्ही खाली वरतू नका.
काल मला दोन बाटल्या सापडल्या, त्या रिकाम्या बी बाटल्या.
shreeoat antarwala तालुका गेवराई येथील एका शिक्षकाने वर्गातच नाही का मद्यप्राशन केल्याचा विषय समोर आला आहे. ते वारंवार याच्यापूर्वी देखील वर्गामध्ये मद्यप्राशन करत होते, परंतु आज त्या गावातल्या जागरूक गावकऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि त्यांना मेडिकल करण्यासाठी तलवाडा येथे घेऊन गेल्याची माहिती आहे. अतिशय दुर्दैवी विभाग शिक्षण विभाग होऊन बसला आहे. शिक्षण विभागामधले जे काय अधिकारी ते आता ज्याला काय म्हणू आपण, ज्यांच्याकडं तात्पुरत्या स्वरूपाचे चार्ज आहेत असे अधिकारी आणि याच्यामधले जे काही लोक आहेत ते फक्त पैसे खाण्याच्या उद्देशाने शिक्षण विभाग पाहत आहेत. ह्याच्यावर कसल्याही प्रकारचं कोणाचं वचक राहिलेलं नाही. आणि याच्यामधलं सगळ्यात दुर्दैवी गोष्ट काय घडते तर शिक्षण नसल्यास जमा होत आहे गेवराई तालुक्यामध्ये. जिल्हा परिषदच्या काही शाळा चांगल्या आहेत, काही शिक्षक चांगले आहेत, परंतु मोठ्या प्रमाणातल्या बऱ्याचशा शाळा आणि बरेचसे शिक्षक हा पूर्णतः उदासीन आहेत. आणि शिक्षण विभाग इथला तर हे तर पैसे खाण्यात व्यस्त असल्यामुळं शिक्षणाचा पूर्ण धिंगाणा झालेला आहे. आणि जर असे घटना असेल, त्याचं मेडिकल जर परफेक्ट निघलं तर संबंधित शिक्षकावर कारवाई तात्काळ झाली पाहिजे.
रामपुरी केंद्रामध्ये श्रीपत अंतरवाला हे छोटंसं गाव आहे आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदची चौथीपर्यंत शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये आज शाळेतील मुख्याध्यापक नामे कुलकर्णी सुधाकर हे आज आम्हाला ब बाजूला जे काय शाळेचं बांधकाम चालू आहे त्या रूममध्ये एक बॉटल घेऊन आणि बिसलरी घेऊन त्यामध्ये ते बॉटल दारूची बॉटल टाकत होते आणि आमच्या गावातील काही नागरिकांनी ते बघितलं आणि त्यांना तिथेच पकडलं आणि त्यां त्यांना विचारलं असता ते म्हणले हे पाणी आहे, मी असं इथले कचरा उ उचलीत आहे. पण आम्ही ती बॉटल बघितल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळून आलं की त्यामध्ये दारू आहे. आणि सदरील शिक्षक हे आज आजच नाही तर इथून पाठीमागं चार वर्षापासून आम्ही त्यांचं हे कारस्थान बघत आहोत आलेलो आहोत. आम्ही त्यांना स भर भरपूर वेळेस त्यांना सांगितलं आहे की सर असं नका करीत जाऊ, शाळेच्या वेळेमध्ये तरी नका करीत जाऊ, इतर वेळेमध्ये तुम्ही केलं तर काही अडचण नाही आम्हाला, पण शाळेच्या वेळेमध्ये करीत जाऊ नका. पण त्यांनी काय आमचं आता आम्ही पालक काय दररोज शाळेमध्ये राहणारे टायमाला उपस्थित नसायचो, तर सर त्याचा फायदा घेऊन दरवेळेस ते त्यांचा कार्यक्रम चालू ठेवायचे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.